रोजच्या जीवनामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पोषक तत्वांची गरज भासते. ही पोषक तत्वे आपल्या शरीरातील विविध गरजा पूर्ण करण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका निभावतात. ह्यापैकी एक महत्त्वाचं पोषक तत्व म्हणजे folic acid, folate, जे व्हिटॅमिन B9चं सप्लिमेंट आहे. Folic acid मूळ घटक असणारे टॅबलेट म्हणजे टॅबलेट Folvite 5 mg. Folvite 5 mg टॅबलेटचा उपयोग कुठे कुठे होतो आणि त्याचा डोस कसा घेतला जातो ह्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. टॅबलेट फोलवाईट, ज्याच्यामध्ये folic acid हे 5 mg आहे. Folic acid हे व्हिटॅमिन B9चं सप्लिमेंट आहे, जे लाल रक्तपेशी आणि DNA तयार करण्यासाठी खूप महत्त्वाचे कार्य करते. ह्याचे उपयोग काय काय आहेत? गर्भधारणेमध्ये, प्रेग्नन्सीमध्ये, गर्भधारणेच्या आधी आणि सुरुवातीच्या 3 महिन्यांमध्ये folic acid घेतल्याने बाळामध्ये मेंदू आणि पाठीच्या कण्याचे दोष, ज्याला न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स म्हणतात, हे टाळता येतात. म्हणूनच प्रेग्नन्सी प्लॅनिंग करणाऱ्या महिलांना डॉक्टर फोलवाईट टॅबलेटची सप्लिमेंटरी ही लिहून देतात. ॲनेमियामध्ये, विशेषतः मेगालोब्लास्टिक ॲनेमियामध्ये folic acid हे खूप महत्त्वाचे कार्य करते, कारण मेगालोब्लास्टिक ॲनेमियामध्ये लाल रक्तपेशी ह्या अपुऱ्या तयार होतात. त्याच्यामुळे folic acid हे लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी आणि नवीन रक्तपेशी तयार करण्यासाठी उपयोगी पडतं आणि ॲनेमियामध्ये त्याची खूप मदत होते. होमोसिस्टीन कमी करण्यासाठी, रक्तातील होमोसिस्टीन वाढल्याने हृदयविकाराचा धोका वाढतो. Folic acid हे रक्तातील होमोसिस्टीन कमी करतं. काही औषधांचे साईड इफेक्ट्स टाळण्यासाठी, जसं की मिथोट्रिक्झेट आणि फेंटॉईनसारखे जर औषधे तुम्हाला चालू असतील तर ह्या औषधांच्या साईड इफेक्ट्समुळे शरीरातील फोलिक ॲसिडचं प्रमाण कमी होतं. हे फोलिक ॲसिडचं कमी झालेलं प्रमाण भरून काढण्यासाठी त्याच्यासोबत टॅबलेट फोलवाईट ही दिली जाते. आता आपण बघूया की टॅबलेट फोलवाईटचा डोस कसा आहे. टॅबलेट फोलवाईट 5 mgची दिवसातून एकदा घेण्याचा सल्ला दिला जातो. शक्यतो करून दुपारी टॅबलेट घेण्यासाठी सुद्धा सांगितले जाते. फोलिक ॲसिडने रिच असणारी आणि व्हिटॅमिन B9ची सप्लिमेंट असणारी फोलवाईट आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये, ॲनिमियामध्ये आणि काही औषधांचे साईड इफेक्ट टाळण्यासाठी महत्त्वाचं कार्य करते. टॅबलेट फोलवाईटचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला आवडली का, कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.